Gondia जिल्ह्यातील सालेकसा बस स्टॉप चौकात पोलिसांनी एक मोठी कारवाई करत अवैधरित्या दारू वाहतूक करणारे वाहन पकडले असता या कारवाईत 23 पेटी बॉम्बे व्हिस्कीसह एक कार जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. सालेकसा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात बस स्टॉप चौक येथे मध्य प्रदेशातून डोंगरगडच्या दिशेने जाणारी फोर्ड फिगो क्रमांक CG 07 AH 1272 या पांढऱ्या रंगाच्या कारची तपासणी केली असता त्यामध्ये बॉम्बे स्पेशल व्हिस्कीच्या 23 पेट्या म्हणजेच एकूण 1150 बाटल्या आढळून आल्या. या दारूची किंमत रुपये 1,23,050 इतकी सांगितली जात आहे. या प्रकरणात अंकुश पटेल आणि कैलाश नेतम दोघेही डोंगरगड येथील रहिवासी यांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी वाहनांसह संपूर्ण दारू जप्त केली आहे. गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी मडामे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी भूषण बुराडे, हवालदार वानखेडे, कॉन्स्टेबल उपराडे, हेमने, वेदक कांबळे यांच्या अथक प्रयत्नातून ही कारवाई यशस्वी झाली आहे. ही दारू कुठे नेण्यात येत होती आणि कोणत्या गिरोहाशी संबंधित आहे याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. न्यूज एक्सप्रेस साठी सालेकसाहून दिनेश मानकर यांची बातमी.